आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागाच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की बापूंनी आणि कदमांनी आपली शेताची पूजा करायची ठरवलेली असते. शेताची पूजा करायला आपली माती आणलेली असते आणि ते सगळं देवाच्या पुढे मांडलेले असते. मोना आणि रुपाली बोलत असतात की मोना रुपालीला विचारते, काय हो ताई, ह्यांनी या मामांजींनी कधी काम केलं होतं का, घरी स्वयंपाक बनवला होता का? रुपाली म्हणते की नाही गं. मोना म्हणते की बघा, हे सगळं अपर्णा आणि अर्जुनसाठी करतात ते, तुम्हाला कळतं आहे का काही? ते दोघं एकत्र यावेत म्हणून हे दोघं कामालासुद्धा लागले. रुपाली म्हणते की करू दे त्यांना, किती काही करायचं आहे ते करू दे, पण मी यांच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी कशी फिरते ते बघ. इकडे अमोल कदमांना विचारतो की बापूंना आणि कदमांना विचारतो की ही पूजा कशासाठी करताय? तेव्हा कदम आणि बापू अमोलला सांगतात की अरे ही पूजा ना शेतासाठी असते, आपलं शेताचं अन्नधान्य धनधान्य चांगलं यावं, घरात यावं, घर भरभरून राहावं म्हणून ही देवपूजा करतात. अमोल म्हणतो की बाबा म्हणजे काय हो? त्यावर बापू म्हणतात की अरे आपल्या शेतकऱ्याला कळत नव्हतं कुठल्या देवाची पूजा करायची, म्हणून देवानं आपल्या भोळ्या भाबड्या ह्या देवाची पूजा करायची ठेवली. ही पूजा केली की आपलं कसं धनधान्य घर भरून येतं. अमोल म्हणतो की बाबा मी सुद्धा ही पूजा करणार. कदम हसून म्हणतात की हो कर ना. दिप्या म्हणतो की भाचे सरकार, तुम्ही देवपूजा करू शकता, ही लहान मुले ही देवाघरची फुलं, तुम्ही केली तरी चालणारच की देवपूजा. म्हणून सगळेजण कदम बोलतात की रुपालीचा भात शिजलाय का बघ, म्हणून रुपाली आत जाते. रुपालीसोबत मोनासुद्धा आत जाते आणि ते काम करायला लागतात. सगळी देवपूजेची तयारी झाल्यानंतर बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर कदम आणि बापू म्हणतात की खूप छान झाली पूजा आणि बरं झालं ही पूजा करायचे ठरवलं, घर किती प्रसन्न वाटतंय, खूप दिवसांनी आपण घरात कार्यक्रम ठेवला आहे. त्यानंतर कदम म्हणतात की आता ह्या पूजेसाठी जोडीनं बसायला पाहिजे. अमोल म्हणतो की मग माझे मा आणि बाबा जोडीने बसणार. तेव्हा रुपाली म्हणते की नाही अपर्णा आणि भाऊजी तुम्ही जोडीनं बसायचं नाही, इकडे दुसरं कोणी नाही आहेत का, तुम्ही एकटं जोडप आहे का बसायला? अर्जुन म्हणतो की अहो वहिनी काय होणार आहे तेव्हा? रुपाली म्हणते की तुम्हाला कळत नाही का हो भाऊजी, एकदा तुटलेल्या जोडाला बसवतात का, मग ही पूजा कशी रुजू होणार? कदम म्हणतात की रुपाली जरा शांत होतेस का? रुपाली म्हणते की नाही, ह्यांना कळत नाही का, ही जर पूजा झाली तर ही देवाला रुजूसुद्धा होणार नाही आणि मला अजिबात आवडणार नाही. अर्जुन म्हणतो की वहिनी तुम्ही जरा शांत बसा. आपे म्हणते ठीक आहे मी नाही बसत. अमोल म्हणतो की का तुम्हाला प्रत्येक वेळेसच का प्रॉब्लेम होते, माझे मा आणि बाबा एकत्र असले तर माझे मा आणि बाबाच पूजा करणार. रुपाली म्हणते की हे बघ अमोल, तू लहान आहेस, मोठ्या माणसांचं तुझं आणि बाबांचं, तुझं आणि बाबा आहेत, पण बाबांनी तुझ्या आईचं लग्न मोडलं हे तुला माहीत आहे ना, आणि तुझ्या बाबाचं दुसरं लग्न होणार आहे, मग देव अशा लोकांना आपल्या पूजेला बसवत नाही, ते दुसऱ्या कोणाला तरी बसवतं. अमोल म्हणतो की नाही, तुम्हाला ना प्रत्येक वेळेसच प्रॉब्लेम असतो, तुम्हाला माझे आईबाबा एकत्र आलेले कधीच नकोत.
रुपाली खूप रागात म्हणते की बाळा तुला माहीत नाही तुझ्या आईनं काय केलं, जर तुझ्या आईनं जर हे केलं नसतं तर आत्ता तुझे मा आणि बाबा एकत्र असते. अमोल म्हणतो की असं काय केलं आहे माझ्या आईनं जे तुम्हाला अजिबात आवडत नाही माझे मा बाबा एकत्र आलेले. रुपाली म्हणते की तुझ्या मा बाबांना तुझ्या आईनं 7 वर्ष तुला लांब ठेवलं, तुझ्या आईनं अशी एक चूक केली ना त्यामुळे तू आमच्यापासून लांब राहिला, नाहीतर आत्ता तू आमच्यासोबत आमच्या घरात हसत खेळत असतास आणि तुला मा बाबाला एकत्र करावं लागलं नसतं. अमोल म्हणतो की तुम्ही काय म्हणताय? तेव्हा स्वप्नील म्हणतो की रुपाली जरा शांत बस, आत्ता इथे काहीसुद्धा काढू नकोस. रुपाली म्हणते की नाही का, प्रत्येक वेळेस बोलायला लागलं की का नाही त्याला सांगायचं, कधी ना कधी त्याला कळणारच आहे ना. मग अमोल तू आज पूर्ण ऐक, तुझ्या आईने तुझ्या बाबांपासून एक खूप मोठं सत्य लपवून ठेवलेलं आणि त्या सत्याचा सगळा परिणाम अख्ख्या घरादारावर झाला. तुझा बाप 7 वर्ष रडत होता, तुझ्यापासून लांब होता. अमोल म्हणतो की माझा बाबाच फक्त लांब नव्हता, माझी माँसुद्धा 7 वर्ष बाबापासून आणि घरापासून लांब होती, तिलासुद्धा त्रास झाला आहे. रुपाली म्हणते की अमोल तू खूप लहान आहेस हे सगळं गोष्टी कळण्यासाठी. आप्पी म्हणते की ताई प्लीज बास ना, नको आत्ता हा विषय. त्यावर रुपाली म्हणते की अपर्णा तुझं तर हे नेहमीचंच आहे, काय झालं की आपलं स्वतःला कसं सेफ आहे ते कळायचं, आता तुझी कर्तृत्व बाहेर निघायला लागली की तुला सुचायला लागलं का, आता बस झालं ते, आज विषय निघाला ना तर सगळं हे कळायलाच पाहिजे. ते म्हणतो की अहो रुपाली ताई तुम्ही का खोडा घालता हो प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये, आणि ही पूजा ना दिदी आणि दाजीच करणार बस, बाकी बघू कोण अडवतोय ते आणि कोणाचा बाप अडवतोय ते. बापू म्हणतात की दिप्या तू शांत बस. रुपाली म्हणते की अमोल बाळा तुझी आई आहे ना खूप अरे आतल्या गाठीची आहे, तुला माहीत नाही, तुझ्या बाबांपासून तिने खूप खोटं लपवलं आहे, तुझ्या बाबाला तिनं जेलमध्ये सुद्धा पाठवलेलं. अमोल जरा विचारच करत असतो. आपी म्हणते की ताई बास, मला नाही बसायचं पूजेला, दिप्या आणि मोना पूजा करतील. रुपाली म्हणते की हां ठीक आहे, म्हणून दिप्या आणि मोना पूजा करायला बसतात. दिप्या आणि मोनाची पूर्ण पूजा होते, सगळे आपले प्रसाद वगैरे खातात. इकडे दिप्या मोनाला बोलत असतो की आज मला अजिबात काही आवडलेलं नाही. मोना म्हणते की त्यात न आवडण्यासारखं काय सांगा ना, मला असं वाटतं की रुपाली ताईच बरोबर आहे. दिप्या म्हणतो की अगं मोना तुला काय बोलते तू कळतंय का? त्यावर मोना म्हणते की हो मला कळतंय. तुम्ही सांगा अर्जुन भाऊजी जर खरंच वंशांवर प्रेम करत असते आणि त्यांना एकत्र यायचं असतं तर रुपालीताई एवढ्या बोलल्या, त्यांनी विरोध केला नसता का? त्यांनी तर एका शब्दाने उलटसुद्धा विचारलं नाही. तुम्हीच सांगा असं कोण करतं का? दिप्या म्हणतो की मोना तू बोलतेस ते पटतंय मला, पण रुपालीताईंचं वागणं मला अजिबात आवडत नाही. मोना म्हणते की अहो ते ते करतात ते मला बरोबर वाटतंय, तुम्ही सांगा ह्या दोघांना एकत्र यायचं आहे मग तिसरा कशाला कोणी मध्ये येतो? कोणी पण उठून सुटून तिसरा कोणाला पण बोलेल आणि अर्जुन भाऊजी ऐकून घेतात, त्यांना असं वाटत नाही का आपल्या बायकोला कोण बोलतंय? जर त्यांनाच एकत्र यायचं नसेल तर आपण प्रयत्न करून काय उपयोग आहे ना, मग रुपालीताई करतात तेच बरोबर आहे.
दिप्या तिथेच मोनाला गप्प करतो. मोनाला म्हणतो की मोना, तुला काय माहीत नाही दिदीचं आणि दाजींचं, तू मध्ये बोलू नकोस आणि असं तर जज अजिबातच कोणाला करू नको. त्या रुपालीताई काही आहेत ना, त्यांना घरात यायच्या दिवशीच अडवायला पाहिजे होतं, येऊनच नाही द्यायला पाहिजे होतं, त्यांच्यामुळे हे सगळं होतं. मोना म्हणते की आधी तुम्ही रुपालीताईंना दोष देणं बंद करा आणि त्या अर्जुन भाऊजींना विचारा त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते. दिप्या म्हणतो की त्यांचा काही पण प्रॉब्लेम असेल पण हे एकत्र येणार असतील ना तरी रुपालीताई त्यांना एकत्र येऊन देणार नाहीत. इकडे स्वप्नील रुपालीला ओरडत असतो, रुपाली तुला काय गरज होती ग मध्ये मध्ये करायची? रुपाली स्वप्नीलवरच ओरडते, काय गरज होती म्हणजे तुम्हाला कळतंय का त्या पूजेला कशाला बसलेल्या, काय गरज होती का बसायची? ते बसली नसती तर मी बोलली नसती. स्वप्नील बोलतो की बाई मी तुझ्याजवळ हात जोडतो पण तू आता इथून निघ, तू बास कर आता, तुझं खूप झालंय, तुला ना आता कोणाचं काही पडलेलंच नाही, तुझा इगो हर्ट झाला आहे की ह्या आप्पे अर्जुनमुळं सगळं झालं आहे, पण तू विचार केला आहेस का गं, तो त्यांचा डिसिजन आहे, ते त्यांचं संसार आहे, तुला काय मध्ये करायची आहे? जर त्यांना काही करायचं असेल तर ते त्यांचं त्यांचं बघून घेतील, तुला त्यात मध्ये पडायची गरज नाही. कदम म्हणतात की स्वप्नील तू जरा शांत होतोस का? स्वप्नील म्हणतो की अहो शांत बसल्यामुळे ही बाई माझ्या डोक्यावर बसली, हिला काही चूक आहे बरोबर काय दुसऱ्याचं काय आपलं काय काहीच कळत नाही, हे किती दिवस असं चालणार आहे? रुपाली जरा भीते आणि म्हणते की अहो मी चुकलेली नाही आहे, तुम्ही नीट ऐका. स्वप्नील बोलतो की मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही रुपाली. स्वप्नील तिथून निघून जातो. आप्पी आपल्या जुन्या आठवणीत गुंतलेले असते. तिला सगळं आधीच आठवत असतं की आप्पी अर्जुन बोलत असतात आपण सोबत म्हातारं होऊ, सोबत पूर्ण संसार करू. अर्जुनसुद्धा बोलतो आप्पे मलासुद्धा ना तुझ्यासोबतच म्हातारं व्हायचं आहे. हे सगळं आठवून आप्पीच्या डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते की अर्जुन किती ना आधी छान होतं, लोकं आधीचं सगळं विसरायला बघतात, पण माझा भूतकाळच खूप भारी होता रे, माझ्या वर्तमान काळापेक्षा मला माझा भूतकाळच खूप आवडतो असं म्हणते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.